नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी मोदक करणार आहे. आता गणपती जवळ आलेत ना चार पाच दिवसावर, तर आज मी मोदक करणार आहे. चला मग त्या त्याची रेसिपी बघूया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. मोदक करण्यासाठी मी गव्हाचा आटा घेतलेला आहे आणि एक टोप भरून मी घेतलेला आहे गव्हाचा आटा. तुम्ही मैद्याचे पण करू शकता. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता ही सुजी चाळणीने चाळून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडं टाकायचं, जास्त नाही. हे बघा थोडं. आता कडकडीत का नाही, हे बघा दोन चमचे मी कडकडीत तेल असं गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत गरम करून घ्यायचा. हे बघा असं त्या पिठावरती टाकायचे. हे बघा चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे तेल हो का, म्हणजे हाताला पोळणार नाही. सगळं असं तेल ना पिठाला असं मिक्स करून घ्यायचं, लावून घ्यायचं. चोळून घेतलेलं आहे मी. आता मोठी ती का बघते बघा, परफेक्ट अशी मोठी ती. आता याच्यात काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून पिठाचा असा गोळा बनवायचा, चांगला असं मळून घ्यायचा बरं का. थोडं थोडं पाणी घालायचं, लय नाही. बघा पीठ असं चांगलं मळून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यात रवा टाकल्यामुळं काय करणार आहे, मी दहा मिनिटं असंच ठेवून देणार आहे त्याच्यावरती झाकून. मी खोबरं घेतलेलं आहे मोदक करण्यासाठी. आता हे खोबरं असं कट करून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकताय. मी मिक्सरच्या भांड्यात टाकून असे बारके चिपळे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे. हे बघा मी अशा प्रकारे काप करून घेतलेले ते छोटे छोटे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून ह्याची पावडर करून घेणार आहे. पावडर करून घेते. हे बघा मी अशी पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे खोबरं. आता हे वाटीनं मोजून घेणार आहे. त्यातला निम्म मी ठेवणार आहे. मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बघा.
बघा, एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त पण गोडीला करू शकता. मी पातेलं गरम करण्यात ठेवलेलं आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे बरं का. तूप मी पातळ करून घेतलं होतं, तसं टाकलं ना आळलेलं मग जास्त पडते, त्यामुळे मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता हे सगळं असं हे टाकून घ्यायचं आहे तुपात आणि चांगलं असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यात लगेच गूळ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा असं, हे बघा असं मिक्स करून घ्यायचं बरं का. गूळ सगळा असा वितळला पाहिजे आणि सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर काय होते खाली चिटकतं, त्यामुळं चांगलं असं हलवत राहायचं. मिश्रण असं चांगलं घट्ट झालेलं आहे. आता मी काजू थोडेसे कट केलेले आहेत, हे बघा इथं इलायची पावडर टाकलेली आहे थोडीशी, ती पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा दहा मिनिटं झालेले, चांगलं असं पीठ लुसलुशीत झालेलं आहे. हे बघा एवढे गोळे करून घ्यायचे इथं, छोट्या छोट्या गोळ्या. हे बघा एकवीस गोळे करून घेतलेले आहेत मी. आता याच्या बारके बारके पुऱ्या लाटून घ्यायच्या बरं का, छोट्या छोट्या. हे बघा अशा आकाराच्या पुऱ्या करायच्या त्या आणि थोडं थोडं ह्याच्यावर मिश्रण ठेवायचं असं थोडं थोडं छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या त्या. आधी पुऱ्या सगळ्या लाटून घ्यायच्या. हे बघा असे घडी घालत घालत पूर्ण असं तोंड बंद करून घ्यायचं. हे बघा किती छान असं मोदक तयार आहे, मस्त कळ्या पडल्या त्या. आता हे सगळ्या मोदक ना असेच करून घ्यायचे बरं का. हे बघा मोदक तयार आहे ते. आता तो ठेवलेला आहे मी तेल आणि चांगलं कडकडीत तेल गरम झालेलं आहे. एक एक मोदक असं सोडून तळून घ्यायचं, कमी गॅसवर तळायचं, जास्त हाय नाही. लगेच नाही पलटायचा, दोन मिनिटं तर थांबायचं.
आता पलटून घेते. लाल होईपर्यंत तळून घ्यायचे बरं का चांगले, म्हणजे खुसखुशीत होते ते खमंग, खायला मस्त. हे बघा मस्त असा कलर आलेला आहे, लाल असे मी तळून घेतलेले आहे ते. आता एका ताटात काढून घेणार आहे. पूर्ण तेल निथळून काढायचं. बघा अशा प्रकारे मोदक तयार आहे ते. तुम्हाला कसं वाटले मोदक हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा.